करण्यामध्ये मामांनी पुढाकार घेतला. ही गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे. त्याचप्रमाणे आणखी एकदा पंढरपूरला हरिजनांचा जेव्हा प्रवेश झाला मंदिरामध्ये, त्याच्यानंतर कार्तिकीच्या वेळेला मामा स्वतः पंढरपूरमध्ये दर्शनाला गेले, तेव्हाही त्यांच्यावर टीका झाली. तेव्हा त्यांनी स्वतः असं म्हणलंय, पंढरीच्या विठ्ठलाला कसला आलाय विटाळ, विठोबा कधीच अपवित्र नसतो, त्याला कुठल्याच प्रकारचा विटाळ असू शकत नाही, त्यामुळे तो दर्शनासाठी तिथे जाणं याच्यामध्ये मला काही गैर वाटत नाही. त्याचप्रमाणे वडार वडार संप्रदायाच्या धर्मशाळेमध्ये, वडार जी काय जात आहे त्याच्याही धर्मशाळेमध्ये त्यांनी स्वतः जाऊन प्रवचन केल्याची नोंद आपल्याला दिसते. इतकंच काय तर येरवडामध्ये जे कैदी होते त्या कैद्यांना शिकवायला मामा आठवड्यातनं एक दिवस नीतीचे धडे द्यायला जायचे. म्हणजे आज आपण जे म्हणतोय, बोलतो नुसतं तोंडानी की ही आध्यात्मिक लोकशाही आणली पाहिजे, मानवता मूल्य जपली पाहिजे, निरपेक्ष आपण ज्याला म्हणतो निधर्मी असं आपलं वागणं आलं असलं पाहिजे, तर मामांनी स्वतःच्या आचरणातनं हे निधर्मी वागणं दाखवून दिलं. म्हणूनही आज लोकशिक्षकाच्या भूमिकेत जेव्हा आपण काम करतो तेव्हा मामांचे हे आदर्श आपल्याला घेण्यासारखे आहेत असं मला वाटतं. या सगळ्या एकंदरीत प्रवचनानंतर मामांच्या व्यक्तिमत्वात दोन गोष्टींचा सुंदर मिलाफ होता असं मला वाटतं की मामा सुद्धा विरक्त होते. मामा म्हणायचे माणसांनी विरक्त असावं पण माणसांनी माणूस घाणं नसावं. बघा, दोन गोष्टी आहेत ज्याच्यातली थिन लाईन आहे जी अत्यंत कळायला अवघड आहे. विरक्त असावं पण माणूस घाणं नसावं, कर्मकांड करावी पण कर्मठपणा नसावा, कर्मकांड करावीत पण कर्मठपणा नसावा, विरक्त असावं पण माणूस गाणं नसावं. तिसरा अतिशय महत्वाचा मुद्दा, भाविक असावं पण भोळसट नसावं. आज आपल्याला आपण भोंदू साधू आणि खरे साधू संत सज्जन यांच्यात जो फरक करू शकत नाही ते याचमुळे की भाविक असावं पण भोळसट नसावं हा मामांनी दिलेला उपदेश आहे. आणि साधं असावं पण गबाळ नसावं. आणि आपल्यासारख्या सर्व प्रापंचिकांना ते सांगतात, प्रापंचिक असावं पण प्रपंचात बुडून जाऊ नये. अशी सुंदर शिकवण देणारे मामा आहेत. अहिंसेबद्दल सुद्धा मामा सांगतात की अहिंसा असावी, करावी अहिंसा, पण देश काल आणि परिस्थितीनुसार अहिंसा.